हो नमस्कार. मी केव्हाची तुम्हाला शोधायला लागले, आत्ता इथं तुमचा पत्ता लागला.
नमस्कार. असं
बरं झालं बाई भेटलात.
बरं झालं.
काय झालं, मागच्या वेळेला मी तुमच्याकडून ओव्या घेतल्या, पण त्याचे स्वर
हा हम्म हम्म चाली तुम्हाला त्या कल्पना येईल.
चाली पाहिजेत, कारण ते मला म्हणता आलं पाहिजे ना.
हा हो
हं. ते तुमचं झुंजू मुंजू जरा सांगा ना, किती छान आहे.
दाखवते. हा. झुंजू मुंजू झालं चकाकल समदरान, झुंजू मुंजू झालं चकाकल समदरान, दारी नारायण उगवले. सकाळी उठोनी सडा सारवण, दारी नारायण उगवले. सकाळी उठोनी आधी करावा केरवारा, पालखी येते घरा गणपतीची, गणपतीची.
गणपतीची पालखी चांगली लागेल.
हो सांगली तीच आहे आमच्या.
आणि हे बघा, ते माग तुम्ही मला ते दळणाचं ते दिलं होतं की नाही, ते सुद्धा आता मला जरा आठवतंय, पण थोडेसे त्याचे स्वर लक्षात यावे म्हणून जरा गुणगुण टाका.
होय आठवत आहे. गुणगुण. दळण दळीते बैस माझ्या तू माझ्या तू जवळी, माझ्या तू जवळी. पूर्वी जरी बाई तुझी मनगट मनगट कोवळी, मनगट कोवळी. सरल दळण आता राहिली राहिली ओंझळ, राहिली ओंझळ. सोन्याची तुळस त्याला मोत्याची मोत्याची मंजूळ, मोत्याची मंजूळ. सरल दळण सरल दळण, आता राहिला राहिला आठवा, राहिला आठवा. सोन्याची वेल फुल, सोन्याची वेल फुल, भीमा शंकरी शंकरी पाठवा, शंकरी पाठवा,
शंकरी पाठवा, शंकरी पाठवा.
शंकरी पाठवा.
शांताबाई, ऐकल्यात ना ओव्या?
हा, हो ऐकल्या ना,
इंदिराबाईंनी ह्या वयात सुद्धा किती छान म्हटलं.
फार सुरेख म्हटलेले.
मी गेले आणि म्हटलं त्यांना जरा म्हणून दाखवा, तर आनंदानं म्हणले. आणि त्या काय बोलले माहितीये?
काय
माणसाला कसला तरी छंद असावा आणि त्यामुळे मग स्वतः सुद्धा सुख दुःख विसरून आपलं भान हरपून माणसाला बसता येत.
बरोबर आहे, दंग व्हायला होता. सरोजिनी, तुम्ही आतापर्यंत म्हणजे सर्वसामान्य माणसांच्या मध्ये जाऊन किंवा भिक्षेकरी किंवा दारावरती येणारे लोक त्यांच्याकडनं खूप गोळा केलेलं आहे, सगळं लोकसाहित्य माहीत आहे, परंतु तुम्ही बडी बडी मंडळी सुद्धा छान गाठली आहेत आज.
हा, एवढं.